मयताच्या कुटुंबियास आर्थिक मदत देण्यासंबंधी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
जानेवारी 2025 रोजी पालिका प्रशासनानं संपूर्ण सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं. वास्तविक पाहता आज मितीस शहरात 5 दिवसाआड, 7 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. तसंच शहरातील विविध भागात गढूळ, दूषित, मैला मिश्रित, अस्वच्छ पाणीपुरवठा केला जातोय. याची सखोल चौकशी आणि तपासणी करण्यात यावी. यासाठी लागणारी साधनसामुग्री, मनुष्यबळ, तंत्रज्ञ याची पूर्तता करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं काळजी घेण्यात यावी. सदर काम युद्धपातळीवर चालू करावं. तसंच मोदीखाना येथील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं दूषित पाणीपुरवठ्यामुळे झालेल्या दोन निष्पाप शाळकरी मुलींच्या दुर्दैवी निधनास कारणीभूत असणाऱ्या संबंधित दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. दूषित पाणी पिल्यानं बाधित असलेल्या रुग्णांचे मोफत उपचार करावेत. त्यांना कोणत्याही प्रकारचं आर्थिक झळ लागू देऊ नये आणि मयताच्या कुटुंबियास 25 लाख रुपये आर्थिक मदत करावी, अशी मागणी पालिका आयुक्तांकडं ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या ADAM MASTER यांनी केली.
त्यांनी सांगितलं, मी सहानुभूतीपूर्वक 10-15 लाख रुपये त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. जो जखमी सिव्हिलमध्ये आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मोफत औषधोपचार होईल. आणि इतकंच नाही, त्यांनी सांगितलं रेनगर करता या 8 ते 10 दिवसामध्ये संध्याकाळी आम्ही बसेस सोडू, जेणेकरून लोकांची सोय, अशा पद्धतीचा शब्द दिलेला आहे. बघूया, प्रशासक सरळ आहे, काम करण्याचे त्यांच्यामध्ये धाडस आहे, ते करतील अशी अपेक्षा आहे. याबद्दल प्रकरण गेल्यानंतर मुख्यमंत्र्याशी बोलून यांना किमान 10 लाख रुपये मिळेल अशी व्यवस्था करायचा प्रयत्न करतो.